शिरोळ नगरपरिषदेतील नविण पाणी पुरवठा नळ कनेक्शन मध्ये गैरव्यवहार, दोन कर्मचारी निलंबित. नवीन नळ पाणी पुरवठा योजनेतून परस्पर नळ कनेक्शन देऊन नगर परिषदेची फसवणूक केल्याचं आंदोलन अंकुशने शिरोळचे प्रभारी मुख्याधिकारी अजय नरडे यांच्या निदर्शनास आणून दिलं. या प्रकरणी नगर परिषद कर्मचारी आणि ठेकेदाराच्या कर्मचाऱ्यांवर शिरोळ पोलिसात नगर परिषदकडून फिर्याद दाखल करण्यात येईल असंही आश्वासन दिलं. या अनुषंगाने पाणीपुरवठा अभियंता मोमीन यांनी दिलेल्या प्राथमिक अहवालाच्या आधारे पाणीपुरवठा कर्मचारी लिपिक मल्लिकार्जुन बल्लारी आणि विनायक लोंढे यांना निलंबित केलं आहे.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयाची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. नवीन पाणी पुरवठा योजनेतून परस्पर नळ कनेक्शन देऊन अधिकारी कर्मचाऱ्यांनी मोठा आर्थिक गैरव्यवहार केल्याचे आंदोलन अंकुशने तक्रार केली होती. याच तक्रारीच्या अनुषंगाने पाणीपुरवठा कर्मचारी लिपिक मल्लिकार्जुन बल्लारी आणि विनायक लोंढे यांना निलंबित केला आहे. तसेच वरील कर्मचारी व ठेकेदाराचे कर्मचारी यांच्यावर पाणीपुरवठा अभियंता मोमीन यांना या सर्वांच्या विरोधात शिरोळ पोलिसात फिर्याद दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. त्याचबरोबर पाणीपुरवठा अभियंता अमन मोमीन व अकाउंटंट यांनाही या प्रकरणात दोषी असल्याचा अभिप्राय अहवाल कोल्हापूर जिल्हाधिकारी यांना पाठवला जाईल, असे आजच्या बैठकीत प्रभारी मुख्याधिकारी अजित नरळे यांनी बोलताना सांगितले. शिरोळच्या इतिहासातील भ्रष्टाचारावरील ही आत्तापर्यंतची मोठी कारवाई असल्याचे धनाजी चुडमुंगे, अक्षय पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. यावेळी राकेश जगदाळे, अमोल गावडे, भूषण गंगावणे, महेश जाधव, पोपट संगपाळ, कृष्णा गावडे, योगेश जाधव, मंगेश नलवडे, शशिकांत काळे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून महेश पवार.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.